डिपार्टमेंटला आपल्या आपल्या प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि आपल्यालासुद्धा विनंती आहे की ही जी योजना या बाप युवा योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत पण मी एक जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छितो की येत्या सतरा किंवा सोळा तारखेच्या आत दोन हप्ते या ठिकाणी या ठिकाणी हल्लाडक्या बहिणीचे टाकले जाणार आहेत आणि ज्या अफवा आहेत की बजेट नाही आहे तर त्याने आपल्याला या ठिकाणी या टाकले जाणार आहेत तर आहेत तर आशा आहेत प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव तर चाळीसगाव स्थान आहे त्यामुळे आपल्याला पन्नासचा आकडा दिसेल पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका ता वेगळा आहे जळगाव तालुका वेगळा आहे दोघांची जर बेरीचं आपण केली आता एरंडोल आणि पारोडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे पण असं जर आपण वेगळं वेगळं पाहिलं तर एकीकडे एक वीस दिसता आणि पारोड्यामध्ये चोवीस दिसता तर दोघांची जर पाहिजे जर आम्ही पाहिलं तर ता बरेच तालुके पन्नास पंचे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनी सेविका टी एस पी हे सगळे आपल्याला मदत करत आहे त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटते तो आम्ही बरोबर पार करू आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे लक्षात ठेवा ही योजना कायम सुरू राहणार आहे आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार एखादास साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे अलग लक्षामध्ये तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे या ही योजना न बंद पडणारी ही कायमस्वरूपी चाल चालणारी योजना आहे पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे ती गैरसमज आज आजपर्यंत फैल जाते निगेटिव्ह विचार मांडले जात आहेत त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा ही योजना कशी आहे ही योजना कशी चालणार आहे म महिलेंकरता सरकारने काय केलेलं आहे म्हणजे येणारं बाळाचे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटर कशी जातात ही एकच योजना नाही आहे करता मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने हा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला महिलेंना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे म या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे म देण्यात जातात त्याच्यामध्ये दे महिलांना मिळणार आहे त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेशनंतर हे आपलं पहिलं सरकार आहे आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे जे महिला पुरुष आहेत यांच्याकरता यात्रा करून देणारा सुद्धा हे पहिलं सरकार आहे का आपण हे बघा सरकार आहे सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी करू नये सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसतं आहे माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात आणि एखाद्या खात्याला पन्नास कोट पन्नास हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंट ममध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट करता नाही आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारलाही ये आणि येईलच आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादा काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किरणामध्ये दोन वस्तू कमी करतो तर साहजिक आहे सरकार आहे पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून डिपॉजिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एका ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे बालकल्याण विभागाकडून लाडकी बन योजने संदर्भातले तपासणी करण्यात आली तर त्यात महिलांच्या खात्यावर जो रुपया होता ना, ना तो बऱ्याच महिलांच्या खात्यावर एक गेलेलाच नाही हे बघा काही काही लोकांना टाकणार आहेत पूर्ण नाही तुमच्या लक्षात येत नाही टेस्टिंग कशी आहे आता महाराष्ट्र शाब्म कॅबिनेटमध्ये झाला विषय महाराष्ट्र सरकारने समजून घ्या दहा हजार अकाउंटर टाकायचे आहे ते अकाउंट नंबर तिथे आहे बरोबर तर त्यांनी त्या दहा हजारवर टाकले आणि त्यांनी ते चेक केले त्यांना मिळाले की नाही बस एवढंच केलंय शंभर टक्के महिलांना नाही अजून तर नोंदणी सुरू आहे उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार किंवा यांना दिले मग नोंदणी काय असं नाही आहे अलग लक्षात भाजप आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे असं नाही प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो पण आपण आतापर्यंत पाहिलं आहे मलाही पस्तीस वर्ष झालेलं आहे आम्ही शंभर वेळेस एकमेकाच्या जागा मागतो प्रत्येकजण जागेंचा दावा ठोकतो पण वरतून आदेश आला की काम करतो आता बघा शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे भाऊ काही दिवसांत मंगेश चव्हाणांनी तुमच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता त्या मंगेश देवकरांची घेतली विरुद्ध काही कलगीतुराने हे बघा लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकर आपण काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगाव मध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात ते फक्त रक्षताच्या मतदारसंघात फिरले कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांच्या गोडच्या हाती प्याले होते काही षडयंत्र आता विधानसभेत काही षडयंत्र नाही करताना दिसतंय कुठेतरी कमी चालणार नाही हे बघा आता असं तर म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे जनता हे बघू नये आणि हेच बी जे पीने कबूल केलेलं आहे बी जे पीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्हीसुद्धा पाहिलं आहे बी जे पीने पाहिलं आहे जनतेने पाहिलं आहे आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते याच्यापूर्वी पण प्यायला गेले होते कसा आपा है ते की कसं देवकर आपण शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहीत आहे पाहत बिनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते नाही ते रावेर लोकसभेत होते ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला कारण की मंगेश दादांचा दूध पेटेशनचा चहा त्यांना खूप आवडतो चुभा मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्य बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे त्यांनी कसं वागावं त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे आम्ही निश्चिने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील राज्यामध्ये आजपासून जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली त्या यात्रेचं वैशिष्ट्य की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जातं हे बसेस पण गुलाबी सोशल जाते कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या स्वयं दिवशी साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे विनोदाचा भाग सोडा शेवटी काय लकी असतो कोणाचा कलर आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे त्यांना अजितदा लकी आहे का बोलतो कलर जी हे बघा आता त्याच्यावर मी काय ज्योतिषी नाही आहे तेवढी जतनताचा विषय आहे ठीक आहे ठाण्याचे जिल्हा प्रमुख एक केदार दिघे त्यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे त्यांनी म्हटलेलं आहे की काय काय मला काहीच माहित नाही त्याच्यात ठाण्यात अजित पवार म्हणले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे ते आहे मुख्यमंत्री झाले आम्ही त्यांचा आदर करतो चार वेळेस मुख्यमंत्री झाले ते सकाळी सकाळी सुद्धा झाले चला